नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. थांबणार नाही, थांबणार नाही म्हणून निघालेलं महायुतीचं सरकार, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार थांबत थांबत चाललंय का? विषय राज्याचे मंत्री, राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा आहे. 1.5 महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातल्या एका सरपंचाची हत्या होते. त्या हत्येत काही आरोपींना अटक होते, पण तरीही लोकांचं समाधान होत नाही. यांचा आका काही कोणी वेगळा आहे असं आरडाओरडा होतो. त्यावरून वाल्मिक कराड यांना मकोका लागतो, सध्या ते जेलमध्ये आहेत. हे वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. स्वतः मुंडे यांनी कबूल केलं आहे की माझ्याजवळ मित्र आहेत, निकटवर्ती आहेत. आता मराठवाड्यातल्या विरोधकांनी धनंजय मुंडेंना टार्गेट केलं आहे. भाजपचे आमदार सुरेश धस हे जोरदारपणे मुंडेंच्या मागे लागले आहेत, एक से एक पुरावे देत आहेत. पण त्यातही गंमत आहे, धस, सुरेश धस आमदार बीजेपीचे, ते पुरावे देतात, ते म्हणतात की कोण आहे शोधायचं पहा काय, पण ते मुंडेचा राजीनामा मागत नाही. परंतु बाकी आमदार जे आहेत भाजपचे, संदीप क्षीरसागर वगैरे वगैरे, खुद्द राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मुंडेंचा राजीनामा मागितला आहे. मुंडेंना फटाके अंजली दमानिया, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया जोरदारपणे भिडल्या आहेत या प्रकरणात. आज तर त्यांनी म्हणजे एक से एक RDX पुढे आणलाय. दमानिया यांनी अजितदादांची भेट घेतली, त्यांना कागदपत्र दिली की साहेब हे पहा, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे मंत्री, आमदार, खासदार, मंत्री जे सत्तेत आहेत, सत्तेत, त्यांना कुठलं लाभाचं पद स्वीकारता येत नाही, म्हणजे ज्यातून पैसे मिळतील असं करता येत नाही, ते गडबड आहे. दमानिया यांनी एक पुरावे दिले आहेत की बाबा परळी औष्णिक केंद्रातून निघणारी जी राख आहे ती राख उचलण्याचं कंत्राट जे आहे ती जी कंपनी आहे त्यात एका कंपनी मुंडे पती पत्नी आहे. तर हे हा मोठा RDX आहे. तर एवढा मोठा पुरावा देऊनही अजितदादा म्हणाले त्यांना, अजितदादांनी आज पत्रकारांशी बातचीत केली. अजितदादा म्हणतात की बाबा ते पुराव्यांची सत्यता तपासणार मी, कागदपत्रांची सत्य, दमानियांनी मला कागद दिले आहेत पण त्या कागदपत्राची सत्यता तपासून मी निर्णय घेईन. अजितदादांनी सुरेश धसांना टोलाही लगावला आहे की सुरेश धस यांना काय वाटते याच्याशी मला काय देणं घेणं नाही. महायुतीत आम्ही तिघं मिळून निर्णय घेतो, म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी, म्हणजे अजितदादा, आम्ही तिघं मिळून निर्णय घेतो. आता तिघं मिळून हे निर्णय घेणार असतील, घेत असतील, मग आता पण त्यांनी काय निर्णय घेतला आहे? कारण गेल्या महिन्यात 1.5 महिन्यापासून हे प्रकरण सुरू आहे आणि आता याचं टार्गेट जे आता हे प्रकरण टार्गेट आता धनंजय मुंडे आहेत, राष्ट्रवादी टार्गेट झाली आहे. तर एवढं गंभीर प्रकरण असताना आणि यात सर्वात म्हणजे महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणजे भाजप. भाजप म्हणजे पावित्र्याच्या सोवळेपणाच्या खूप गप्पा मारतो. तर महायुतीतल्या आपल्या सहकारी पक्षाच्या एका मंत्र्यावर एवढे गंभीर आरोप होत आहेत. आजचा आरोप तर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आहे, बाकी आरोप ठीक आहेत. आता अजितदादा म्हणतात सत्यता तपासू. सत्यता या प्रकरणात सत्यता तपासण्यासाठी 3-3 एजन्स्या मुख्यमंत्र्यांनी लावल्या आहेत. एक CID आहे, SIT आहे आणि न्यायालयीन समिती सुद्धा आहे. या तिघांचे अहवाल येतील तेव्हा आपल्याला सत्यता कळेल. अर्थात ते अहवाल वगैरे येतील तेव्हा महायुतीचं सरकार सत्तेत असेल काय हाही प्रश्न आहे. कारण सध्या महायुतीचं सरकार टाइम बॉम्बवर बसलेलं आहे. नैतिकतेच्या गप्पा करून देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीला पहिल्याच दिवशी सांगितलं, दोषी असेल तर त्यांना सोडणार नाही. तर दोषी कोण हे ठरवणार कोण आणि ते ठरेल केव्हा? त्याला टाइम लिमिट म्हणजे काही तर लोक विसरून जातील. आता उद्याच लोकांना आठवत नाही. जग एवढं फास्ट झालेलं आहे की उद्या आज काय होतं, उद्या काय होतं, परवा काय होतं, एका दिवसात 24 तासात लोक विसरून जातात. कारण एक भानगड झाली की दुसरी भानगड लगेच उभी तयारच असते. त्यामुळे दमाने म्हणतात ते टाइमपास सुरू आहे. आता या प्रकरणात ऑफिस ऑफ प्रॉफिट वगैरे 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 विरोधकांनी आता कोर्टात जायची तयारी चालवली. एकूणच हे प्रकरण वाढत आहे. ते कुणाला खाणार? मुंडेंना खाणार, हे महायुतीला खाणार, हे सरकारच खाणार. अजितदादा येत्या 30 तारखेला बीड जिल्ह्यात जात आहेत. ते बीडचे पालकमंत्री आहेत अजितदादा, आणि पालकमंत्री या नात्याने पहिल्यांदा जात आहेत बीडमध्ये 30 तारखेला, म्हणजे 2 दिवसांनी. नंतर पुढच्या आठवड्यात म्हणजे 5 फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जात आहेत. आता या दोन मंत्र्यांचे दौरे कसे होतात ते आपण पाहायचं. परंतु लोकांचा एक प्रश्न आहे की बाबा ठीक आहे, कोण दोषी आहेत वगैरे ते चौकशीत किंवा काय बाकी सिद्ध होईल, पुढे होईल. धनंजय मुंडे कदाचित निष्कलंक म्हणून पुढे येतील, परंतु भाजपची यामधली भूमिका अनाकलनीय आहे. भाजपने हे अजितदादावर सोडून दिलं आहे की गडबड आहे का, करप्शन आहे का, घोटाळा आहे का, हे अजितदादावर सोडून दिलं आहे की बाबा हा माणूस धनंजय मुंडे हा राष्ट्रवादीचा आहे, राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा, अजितदादा सांगतील ते होईल. आम्ही ठरवणार नाही की धनंजय मुंडे दोषी आहेत की नाही दोषी आहेत, ते अजितदादांनी करावं. मुंडेचा राजीनामा घ्यायचा दबाव प्रचंड वाढतोय. अर्थात दमानिया सर्वांचे राजीनामेच मागतात, त्याशिवाय त्यांना उद्योग नाही. ते कुठल्याही प्रकरणात घुसतात तेव्हा ते राजीनामा मागतात. ठीक आहे, कार्यकर्त्या म्हणून त्यांची ती ऍक्टिव्हिटी आहे. परंतु सरकारला एक देवेंद्र फडणवीस यांना एक मुख्यमंत्री म्हणून काही भूमिका घ्यावी लागेल. म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकार लोहपुरुष या पूर्ण प्रकरणात एक सायलेंट स्पेक्टेटर राहू शकत नाही. त्या देवेंद्रची इमेज तर धक्का पोचेल किंवा अरे आयर्न हँड, गडबड असेल त्याला बाजूला करा. जेव्हा तो निष्कलंक सिद्ध होईल त्याला पुन्हा आतमध्ये घ्या. साधं सोपं आहे. हे अनेकांनी केलं. खुद अजित पवार यांच्यावर आरोप झाले तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला. जेव्हा चौकशीत ते निष्कलंक सिद्ध झाले तेव्हा त्यांना आतमध्ये घेतलं. अजितदादांच्या बाबतीत हे झालं आहे, मग धनंजय मुंडेंच्या बाबतीत का होऊ शकत नाही? की संशय आहे? प्रत्येक गोष्टीत पुरावे तुम्ही कुठून आणणार? आणि पुरावे सिद्ध होईल तोपर्यंत ते दुधारी धार आहे. यात राजकारण आहे का हेही पाहावं लागेल. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही कसोटी आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आपले अधिकार वापरणार का? कारण यात केवळ राष्ट्रवादीची बदनामी होते अशातला भाग नाही. भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, जनतेने प्रचंड बहुमत दिलेलं आहे. त्यामुळे आता अग्निपरीक्षा भाजपला द्यायची आहे, देवेंद्र फडणवीसांना द्यायची आहे. काय होणार मुंडेंचं? मुंडेंचा राजीनामा घ्यायची हिंमत, धाडस देवेंद्र दाखवतील का? की ते चौकशीचे अहवाल पण थांबतील? काय वाटते तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.